बदलापूर पश्चिम रमेशवाडी परिसरामध्ये आपण आता आहोत आणि रमेशवाडी परिसरामध्ये रस्त्यावर पाणी आलेलं आहे. त्याचबरोबर अनेक अशा सोसायट्यांमध्ये जाण्याचा मार्ग देखील आता बंद झालेला आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. सकाळपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे बदलापूरसह अनेक ठिकठिकाणी जे आहे रस्ते ब्लॉक झालेले आहेत. या ठिकाणी जर आपण आताची परिस्थिती बघत असाल तर अतिशय जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो आहे. मात्र ही परिस्थिती बदलापूरमध्ये का उद्भवते आहे याच्या मागचे कारण जे आहे अद्यापही अस्पष्ट आहे. परंतु नाले सफाई वगैरे जर व्यवस्थित झाली असती तर अशा पद्धतीचं पाणी कुठे तुंबलं नसतं. आपण एक चिमुकला बघत आहात त्या ठिकाणी तो कसा प्रवास करतोय बघा, सायकलवर आहे. गुडघ्या गुडघ्यापर्यंत जे आहे पाणी आता येऊन टेकलेलं आहे. इथे होतंय का झूम? रमेशवाडी परिसरामध्ये आता आपण आहोत आणि या ठिकाणी जे आहे पाण्याची परिस्थिती आपण बघा. आपण काल परवा देखील सांगितलं होतं, थर्मोकॉल जे आहे ते बॅन करा, थर्मोकॉल प्लास्टिक वरती जे बंदी घातली गेली पाहिजे. याचमुळे जे आहे पाणी अडथळा निर्माण होतो आणि त्यामुळे पाणी निघत नाही आणि पाणी संपूर्ण आता स्टेशन परिसरामध्ये देखील तिकडे देखील अशीच अवस्था आहे. आणि तिथून पुढे आल्यावरती रमेशवाडी परिसराची ही परिस्थिती आपण सध्या आता बघत आहोत. कुठे जायचं एवढं अर्जंट? कुठे जायचंय तुला? थांब एक मिनिट, याच्याशी बोलूया आपण. हा एवढा अर्जंट मध्ये कुठे चाललाय ते? कुठे जायचंय तुला?
म्हात्रे गार्डन.
काय म्हात्रे गार्डनला?
म्हणजे तिथून इथून जायला रस्ता नाही ना, मग तिथून जातोय.
तू घरी घरी जाऊन आलास की घरी जायचंय?
घरी जातोय.
आणि बाहेर कुठे निघाला होतास?
इथून असंच फिरायला आलेलो.
फिरायला आलेला एवढ्या पावसामध्ये? शाळेला सुट्टी दिली आणि मुलं बघा मस्त फिरायला आले. मम्मी बघते तुला, मम्मीला सांग काही लवकर घरी येतोय सांग.
लवकर घरी येतो मम्मी.
कुठे सोसायटीत राहतोस तू?
अष्टविनायक पार्क.
मग इकडे जायला जागा नाहीये का? तिकडून आहे रस्ता?
हा, तिकडून खाली असेल ना, जास्त पाणी नसेल तिकडून.
आज पहिल्यांदा पाणी तुंबलं का रे एवढं?
नाही, दोन तीन वेळा भरल्या पहिले.
दोन तीन वेळा. आज जास्त भरलं ना?
हा.
ठीक आहे, जा आरामात जा. ऑफिसवरून सोडलं का तुम्हाला? ऑफिसला गेल्या होता आज?
ऑफिसला गेले होते, मुलुंड पण फुल भरलं, इथे पण तीन तास लागले मला यायला.
मग
आता नाही ना, सकाळी गेलं नाही पाहिजे होतं.
मग उगाच गेले आज असं झालं असेल ना?
आता गाड्या पण बंद आहेत सगळ्या आणि आता घरी ट्रेन बंद झाल्या.
ट्रेन बंद झाल्या?
माटुंग्या इथे बदलापूर फुल भरलेलं आहे.
तुम्ही कुठे गेल्या होत्या जॉबला?
मी मुलुंडला गेले होते सकाळची गाडी.
आता बॉसला सांगा तिकडे की उद्या आम्ही येणार नाही, आता उद्या पण सुट्टी द्या.
आता सांगावंच लागेल. आता इथून घरी कसं जायचं प्रॉब्लेम पडला मॅडम.
कुठे राहता तुम्ही?
हे काय पुढे राहतो तिकडे.
तिकडे बघा, तिकडे कुठून वापस आलात?
मी मुलुंडवरून वापस आले सर.
मग गाड्या होत्या का?
आता गाड्या त्यावेळी डुगुडुगु चालत आता तीन तास लागले गाडीला.
ट्रेन होत्या?
गाड्या बंद, फुल भरले, कंबरभर पाण्यातून आलेले आहेत तिकडनं.
रुळावर पण पाणी आहे का? सकाळी किती वाजता निघालेल्या?
सकाळी मी साडे सातला निघाले होते, उगाच गेले तिकडे, फुल हालत खराब झालेली आहे.
उगाच गेल्या आज
आणि आता गाड्या बंद, कसं यायचं प्रश्न पडलेला. एक कोण म्हणाले गाड्या बंद आहे, तुम्ही अंबरनाथला उतरा आणि तिथून पायी जावा. पायी पण कसं येणार होतं.
मग कुठून आल्या? बदलापूरवरूनच आल्या का?
बदलापूर वरूनच आले, पण गाडी हळूहळू हळूहळू चालत आले इथे.
काळजी घ्या स्वतःची.
त्याच्यामुळे आता मी कसं जाणार तो प्रश्न पडला.
आता कुठे जाणार, कसे जाणार आता? जा आरामात, काय नाही होणार, जा जा.
आता तुम्ही काहीतरी तोडगा काढा तर याच्यावर.
आता होडी आणा इथे,
नेहमी दरवर्षी पाणी भरतंय फुल भेट, दरवर्षी ही हालत होते.
होड्या आणा, होड्या आता. बरोबर आहे, दरवर्षी हीच परिस्थिती आहे.
खूप प्रॉब्लेम होतोय इथे, कायम पाणी भरतंय. थोडा पाऊस आला तरी पाणी भरतंय, मोठा आला तर प्रश्नच नाही, लोकांच्या घराने घुसतंय पाणी.
खूप पुढे आहे का तुमची सोसायटीमध्ये?
हा तिकडे आहे तर लांब जायचं.
काळजी घ्या स्वतःची, आरामात जा.
हो हो.
त्यांना आता इथून प्रवास कसा करायचा, तिथून इथपर्यंत आल्यात, परंतु इथून घरापर्यंत जाण्यासाठी सुद्धा आता पूर्ण भिजत जावं लागणार आहे. आणि ट्रेनचे अपडेट घेऊया. मॅडम सांगतायत की ट्रेन सध्या बंद आहे, तसं आपण लवकरच ते पण अपडेट्स घेणार आहोत. तुम्हाला माझा आवाज येतोय का सांगा ना प्लीज. मला आता चेक करायला नाही जमत आहे, पण मी चेक करते. तुम्हाला कुठे जायचंय? तुम्हाला कुठे जायचं आहे?
मी ऑफिसला गेलो होतो, अर्ध्या रस्त्यातून परत आलो. एक काय कसं वाटलं, सगळीकडे जाम आहे आणि पाणी आहे सगळीकडे.
कसं वाटलं? सगळीकडे जाम आहे ना? उगाच गेलात मग तुम्ही सकाळी का गेलात आज?
नाही, मी ऍक्च्युली वर्क फ्रॉम होम होतं, पण लॅपटॉप नव्हता, म्हणजे माझ्याकडे असेट नव्हती, मी घ्यायला गेलो होतो, पण नेवाळीतून परत आलो, कारण का नेवाळीत सुद्धा पाणी साचलं होतं.
हा, मग आता तुम्ही बॉसला सांगा की आता उद्या येणार नाही आम्ही दोन तीन दिवस. <laughs> धन्यवाद.
सांगितलं, ऑलरेडी इन्फॉर्म केलेलं आहे.
गाडी जायला जागा नाहीये, आरामातपणे जे आहे. फोर व्हीलर का मेंटेनन्स वाढणार, डिलिव्हरी पार्टनर कसे प्रवास करत असतील खरंच देव जाणे. मागे काका आहे का? मागे बघा, मी आवाज चेक करते. अजून कुठल्या सोसायटीमध्ये पाणी तुंबलेलं आहे का जरा सांगा प्लीज.
ऐका ना, तुम्ही जर ग्रीन सिटी मध्ये जर पोहोचत असाल ना अंबरनाथच्या, तिथे पण जा, तिथे पण गुडघ्यावर पाणी एवढं.
हा हा, अरे बापरे, मग ते आपत्कालीन परिस्थितीच झाली सगळीकडे आता. ग्रीन सिटी ना?
हा, ग्रीन सिटीला जा एकदा, तिथे पण जा.
नक्कीच नक्कीच दादा,
तिथे तर नदी वाहते, नदी. ते दरवर्षी
नक्कीच दादा, धन्यवाद. हा, आरामात जा. तुम्ही इकडे जाणार का आता? कुर्ला आणि सीएसएमटी कडे जाणाऱ्या लोकल ट्रेन बंद आहेत. बदलापूरचे अपडेट द्या प्लीज. अजून कुठे पाणी भरलं आहे? रितू वर्ल्ड, रितू वर्ल्ड मधले सगळे नागरिक सुरक्षित. बघा आता ही कचरा गाडी नको तेव्हा काम करत नाहीत हे लोक. पाडू नका बाबांना, इथे आरामात जा.
अरे रे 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 रे, ही जर इथे बंद पडली तर काही खरं नाही. बंद पडली ही कशाला आली होती इकडून, आता काही खरं नाही हिचं. कचरा गाडी आहे पालिकेचं, खरंच दोन दोन हात जोडून कौतुक केलं पाहिजे. आज पावसातही कचरा नेण्याचं काम चालू आहे. ही का बंद पडली इथं? आधीच तर हा बंद पडेल, ती पण गाडी बंद पडेल मागची पण. हे मला पण वाहत नेतील हे, इतकी डेंजर परिस्थिती इथे. अजून कुठे असं पाणी तुंबलंय का जरा सांगत चला. कोणाला काही कोणी काही आपत्कालीन परिस्थितीमध्ये आहे का? अरे हळूहळू पुढे बघ, पुढे बघ तू. ती बघा ती, अरे ती बकेट पण तुटेल आता. किती मेहनतीने काम करतायत हे. छान छान. पण तो कचरा पण ओला होणार आता, ही गाडी पण बंद पडणार आता. खूप खूपच जास्त पाणी आहे. दोन साईडनी रस्ता आहे जाण्यासाठी. कोणती शाळेत गेला होता मॅडम? कोणत्या शाळेत गेलेला हा?
नाही ट्युशन.
ट्युशनला गेलेला. चालू होतं का ट्युशन?
काकी तुम्ही येऊ दे का?
मग बदलापूर न्यूज. आरामात जा घरी, हा, खेळायला येऊ नको बाहेर. हे काय, त्याला पकडून द्या, घरी जाऊ, घरी जा म्हणा, खेळायला जाऊ नको. आ कचरा गाडी कचरा करत चालली आहे सगळ्या बदलापूर मध्ये कचरा करते कचरा गाडी. मी पण पडणार इथं. अरे काय काय करायला पाहिजे या कचरा गाडीला झाकण पण नाहीये. स्वच्छ सुंदर पाणी होतं जरा चांगलं. आता ही कचरा गाडीवाले पाणी पण त्या कचऱ्यात पाणी जात आहे सगळं. नाही, पाण्यात कचरा जातोय, कचऱ्यात पाणी नाही जाते. कचऱ्यात पण पाणी जाते पण पाण्यात पण कचरा जातोय. आता हे ते कचरा गोळा करतायत. ते झाकण लावा, झाकण फाटक लावा. सगळीकडे कचराच कचरा केला यांनी. तुम्ही कुठे चालले एवढ्या घराच्या बाहेर निघालात?
मॅडम बघायला आम्ही पण पावसाचा जरा आनंद घेतोय.
कुठे चालले तुम्ही?
हा, पावसाचा आनंद घेतोय, जरा बघतोय.
पावसाचा आनंद घेताय? छान छान. नदी बघून आलात का?
नदी बघून आलो, नदीवर पडत आले तर थोडासा.
काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या.
हो हो, धन्यवाद मॅडम, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. ते बघा काय कौतुक करावं, कचरा कचरा गाडी नको तेव्हा. खूप त्यांचे पण सगळ्यांचे हाल आहेत आज. पाणी भरतात की कचरा भरतात कळत नाही आज. सुट्टी नाही का तुम्हाला? सुट्टी नाहीये का तुम्हाला?
तर थांबूया इथे आता. नाही, माईक मध्ये नाही जाणार पाणी, मी काळजी घेते. माझ्या माईक मध्ये पाणी गेलं तर लगेच तुम्हाला आवाज येणं बंद होईल किंवा कमी येईल, मला कमेंटमध्ये सांगा. रितू वर्ल्ड मध्ये जायचं का आपण आता, किंवा थोडा ब्रेक घेऊया का दहा पंधरा मिनिटाचा आणि परत लाईव्ह येऊ आपण. कुठल्या परिसरात पाणी आहे जरा सांगा. काही आपत्कालीन परिस्थितीत आहेत का? सोसायटीचे रस्ते ब्लॉक झाले, तुमच्या घरात वगैरे पाणी गेलंय का काही? बघायचं का थोडं पुढे जाऊन? तसं काही नाही झालंय ना? काळजी करू नका. आपले बदलापूरशी संपर्क साधा, आपले प्रतिनिधी आहेत ते तुमच्या मदतीसाठी लवकरच जे आहे अग्निशमन दल म्हणा किंवा कोणाला तरी पाठवतील. हे संपूर्ण परिसरात पाणी पाणी झालंय आता इकडे. सांभाळून. आम्ही रमेशवाडी परिसरामध्ये आहोत, रमेशवाडीमध्ये. रमेशवाडी, हा माझा आवाज बसलाय, समजून घ्या सगळ्यांनी. रमेशवाडीमध्ये आहोत आपण सध्या आता. हे बघा ना आपलं रमेशवाडी तुम्हाला दिसतोय ना परिसर? हे आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या एकदम समोर आहोत आपण. स्मारक हा हा स्टेशन रोडलाच, तिथेच पाणी भरलंय. हेल्मेट बेस्ट ऑप्शन आहे. अरे मी काढला आता हेल्मेट, पण हेल्मेटनी पाऊस नाही लागत. डिलिव्हरी बॉय यांची धावपळ आपण बघतोय, यांना काही सुट्टी नाहीये आणि त्यांना प्रवास करावा लागतो आहे. जरा इकडे घ्या, हे दगड काढूया आपण. खूप खूप छान, धन्यवाद दादा, चांगलं काम केलं. आपले जे डिलिव्हरी बॉय आहेत त्यांना थोडासा येण्यासाठी उशीर झाला तर त्यांना सांभाळून घ्या, कोणी ओरडू नका. आज एवढ्या पावसातही कचरा गाडी जे आहे, घंटा गाडी जी आहे तिचं काम सध्या सुरू आहे. कुठे गेले होते?
आम्ही
सामान आणायला.
काय सामान घ्यायचं होता? तिथं तिकडे बघ, काय सामान घ्यायचं होता?
आम्हाला सामान घ्यायचं होतं.
ड्रॉइंग, ड्रॉइंगचा. मग मग
नाही, आम्हाला डीमार्टला जायचं होतं.
मजा. पप्पा घरी आहेत आज तर. मम्मी कुठे आहे?
हो, मम्मी ऑफिसला.
आणि मम्मीला सांग लाईव्ह बघते का मम्मी? कुठे गेली मम्मी?
मम्मी तू बघतेस का?
मी घरी जाणार आहे आता, सांग मम्मीला.
मी घरी जाणार आहे.
जेवण केलंस का तू?
हो,
मम्मीला सांग माझी काळजी करू नको.
माझी काळजी करू नको.
छान. मुली पप्पा सोबत असली की मुलांचं काळजीच नसते काही. ती मस्त शॉपिंगला गेली आता. चला थांबूया इथे. कुठे पाणी तुंबलंय अजून सांगा. स्वतःची काळजी घ्या, कुटुंबाची काळजी घ्या, गरज असेल तरच घराबाहेर पडा. बदलापूर पश्चिम हेंद्रेपाडाची परिस्थिती काय आहे? यांचं ते बोलत नाहीत शक्यतो जास्त डिलिव्हरी बॉय, परंतु सगळ्यांनी त्यांची व्यथा समजून घ्या. येण्या जाण्यासाठी जर त्यांना उशीर झाला तर तेही काळजी करू नका. इथे ऑफिस आहे ना त्यांचं.
हे बघा, अ, एवढ्या पावसातही सगळे डिलिव्हरी बॉय जे आहेत अ, कामाला जात आहेत सगळेचे सगळे. सर्वांनी काळजी घ्या आणि अ, तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच पोहोचवत चला. आता आपण कुठल्या ठिकाणी यायचं आम्हाला जरा सांगा, आपण तिथे पोहोचूया. आता पुढे पूर्ण पाणी आहे, दाखवायचं का? स्टेशनला पण येऊ नका कोणी, सगळं पाणी आहे. आणि त्यात आपलं सिग्नल, सिग्नलमुळे तर अजून जाम होत आहे ट्रॅफिक. गाड्या थांबल्या पाण्यामध्ये की गाड्या बंद पडतात आणि सिग्नल मध्ये तेच होतंय, गाड्या थांबल्या की गाड्या बंद. ठीक आहे, बघत राहा आपले बदलापूर. स्वप्नाली सह भेटूया पुढच्या बातमीमध्ये. धन्यवाद.